नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मल्टीसीडचा छान मस्त मुखवास तयार करणार आहोत. रोज एक चम्मच जर तुम्ही आहारामध्ये जर शामिल केला तर तुमचं आरोग्य एकदम चांगलं राहतं. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता तुम्ही मस्त चविष्ट खमंग आणि याचा हा मुखवास तयार होतो. एक चम्मच रोज खा आणि निरोगी राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक जवस घेतलेला आहे, एक वाटी. जवस हे हाडाच्या बळकटीसाठी अतिशय उत्तम आहे. त्यानंतर ओवा घेतलेला आहे. ओवा सुद्धा पचनक्रियामध्ये अतिशय चांगलं काम करतं. त्यानंतर बघा तीळ घेतलेले आहे. तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, आयरन आहे. त्यानंतर बघा पंपकिन सीड घेतलेला आहे. याला लाल भोपळ्याच्या बिया सुद्धा म्हणतात. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. आणि सूर्यफुलाच्या बिया घेतल्या, हे सुद्धा पौष्टिक अशा ह्या सूर्यफुलाच्या बिया असतात. आणि सोप घेतलेला आहे. सोप हिने आपलं अन्न पचायला अतिशय गुणकारी अशी ही सोप आहे. त्यानंतर चवीसाठी यामध्ये मी काळं मीठ घेतलेलं आहे एक ते दोन चम्मच आणि अर्धा चम्मच मी लिंबाचा रस घेतलेला आहे आणि एक ते दोन चम्मच त्यामध्ये मी हळद घेतलेली आहे. बघा या हळद आणि लिंबू मिठाने काय होईल, या मुखवासला मस्त अशी चविष्ट आणि खमंग अशी चव येणार आहे. त्यानंतर बघा सर्व जे आपण सीड घेतलेले आहे ते सीड घालून घेऊया एका मोठ्या बाउलमध्ये. आता आपण सर्व सीडला हळद, मीठ आणि लिंबू लावून घेऊया. बघा मस्त असं सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आता आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर काळे तीळ घ्यायचे असेल तर काळे तीळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि सर्व जे आपण सीड घेतले त्याचं सुद्धा कमी जास्त प्रमाण तुम्हाला आवडत असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. बघा यामध्ये सूर्यफूलचं बी घेतलेलं आहे आपण. आता सर्व साहित्य आपण आता एकत्र करून घेऊया. बघा त्यामध्ये हळद घालून घेऊया. एक चम्मच यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही साधं मीठ सुद्धा तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता, पण काळं मीठ हे पचनक्रियेसाठी चांगलं काम करतं. त्यानंतर बघा अर्धा लिंबाचा रस मी पूर्णपणे घालून घेतलेला आहे. बघा आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आंबट जरा थोडंसं जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबूचा रस वाढवू शकता. बघा अशा पद्धतीने मी मिक्स केलेला आहे, पण हे व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यासाठी बघा आपण हाताने चोळून चोळून व्यवस्थित एका मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटं तसं ठेवून देऊया. म्हणजे काय होते, सर्वांना मस्त अशी आंबट आणि लिंबूची आणि मिठाची छान चव येते त्याला. छान पंधरा ते वीस मिनिटं असं लावून त्याला ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने मस्त चोळून चोळून लावून घ्यायचं, म्हणजे सर्व याला मस्त छान व्यवस्थित मीठ लिंबू लागतं त्याला. त्यानंतर बघा आता कढई गरम केलेली आहे. बघा थोडं थोडं घालून घेऊया आणि मंद आचेवर मस्त छान खमंग असं भाजून घेऊया. बघा मस्त असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा मुखवास तुम्ही आहारामध्ये नक्की समावेश करा.
बघा, मस्त असा खमंग भाजून झालेला आहे मुखवास. नंतर हा मस्त थंड करून आपण एका
डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. एक ते दोन महिने आरामशीर हा चांगला राहतो. त्यानंतर बघा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी बॅच सुद्धा मी अशाच पद्धतीने भाजून घेत आहे. तुम्हाला जर ही मुखवासाची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. बघा आता दुसरी बॅच सुद्धा मस्त अशी खमंग भाजून झालेली आहे. त्यानंतर बघा हे मुखवास थंड झाल्यानंतर चाळणीमधून थोडासा काढून जर घेतला, यामधलं जर एक्स्ट्रा मीठ आणि जे हळद जर जडली असेल ते पूर्णपणे निघून जाते. पण मी कमी प्रमाणामध्ये वापरलेली आहे, यामध्ये काही हळद मीठ वगैरे खाली काही नाही आहे. थंड झाल्यानंतर एक आपण आता भरणीमध्ये भरून ठेवायचा. बघा मस्त असा आपला मल्टीसीडचा मुखवास तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने स्टोअर करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.